नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना पैसे वाटप करून मतदान करण्यासाठी सांगून राजरोसपणे पैसे वाटप करीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. सह आमदार वैभव नाईक यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी याबाबत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
काय म्हणतोय, उद्या इलेक्शन आहे. सगळी अं, नाही, बटन दाखव ना त्यांका, दाखवा त्यांका, दाखवची गरज नाही पण आपलं
कमळ बटन माहिती आहे का? मी काय म्हणू नको. वहिनी वहिनी वा.
अरे बटन दाबून काय दाखवू भया आपण?
हे कमळ दिसताला, त्याच्या पुढचं बटन दाबायचा. हा, तुमची पाच मतं आहेत होय ना? पाच असत ना? हा, मग पाच मतं, पाचच्या पाच जण येऊन कमळाकच मतदान करायचं. बाकी कोण येते, काय करते, सांगते, ऐकायचा नाही. या साहेबांनी आमच्या पाठवलेला. नाही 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 साहेबांनी पाठवलेला आता आम्ही नाही, आमचं नाही आता काय पक्षाच आमचं काय आहे, राणे साहेब निवडान येऊ खय एवढा शंभर टक्के, बस एवढंच विषय आहे.
व पैसे कशा घेऊ काय?
तुम्ही फक्त त्यांका सांगा आम्ही विश्वनाथ जाधव येऊन गेलो म्हणून सांगा, बस बघूया काय त्या. हा, आणि कमळाशिवाय मत मात्र देऊ नको.
Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.